सोशल मीडियावर व्हायरल व्हिडिओ बघून बऱ्याचदा तसाच एखादा आपला व्यवसाय सुरू करावा असे कित्येक युवकांना वाटत असते. मात्र हेच सत्यात उतरवलंय कोल्हापुरातील तिघा भावांनी. सोशल मीडियावर रोल आईस्क्रीमचे व्हिडिओ बघून त्यांना कोल्हापुरात देखील अशा प्रकारचे आईस्क्रीम सेंटर सुरू करण्याची कल्पना सुचली. त्यांनी मिळून हा त्यांचा व्यवसाय सुरू केलाय. सध्या त्यांच्या आईस्क्रीम सेंटरवर वेगवेगळ्या फ्लेवरचे लाईव्ह रोल आईस्क्रीम कोल्हापूरकरांना चाखायला मिळत आहेत. कोल्हापूरच्या आंबेवाडी येथे राहणारे सोहेल शेख, वसीम शेख आणि निहाल शेख हे तिघे भाऊ एसी रिपेअरिंगची कामे करतात. दिवसभर एसी रिपेअरिंगची कामे करून संध्याकाळी हा त्यांचा आईस्क्रीमचा बिझनेस सांभाळतात.
मी एक फ्रीज रिपेअर करतो आहे, फ्रीज, ए सी, वॉशिंग मशीन. आणि ह्या मी या धंदा असल्यामुळं मला एक ह्यातली कल्पना सुचली आणि सुचल्यावर मी काय केलं, हे मुंबईतून ट्रेनिंग घेऊन मी इथं एक कोल्हापुरात चालू करायचं म्हणून एक सुरुवात केली. आता मला एक वर्ष झाले इथं आणि आपल्याकडनं हे दुधा प्युअर दुधापासून, मिल्कपासून आईस्क्रीम तयार होतं आहे. आता फ्रेशमध्ये आता मँगो, सीताफळ, चिक्कू, स्ट्रॉबेरी असे फ्रेशमध्ये आईस्क्रीम रोलमध्ये तयार करून देतो मी. आणि त्यामुळे कस्टमरचा बी प्रसिदा प्रतिसाद आहे आणि डिमांड पण कस्टमरची वाढलेली आहे की आम्हाला ह्यामध्ये किटकॅटमध्ये पाहिजेल, ओरिओमध्ये पाहिजेल, अंजीरमध्ये पाहिजेल किंवा अशामध्ये हे सगळे कस्टमर जे नटेलामध्ये आहे, यामध्ये सगळ्यामध्ये आपल्याकडं फ्लेवर ॲवेलेबल असल्यामुळं कस्टमर कसं रोज वेगवेगळे रोज वेगवेगळे आपल्याकडं खाऊन जाऊ शकतात. आपल्याकडं फ्रेश लाईव्ह तुमच्यासमोर आईस्क्रीम तयार करून मिळते, हे मध्ये बघण्यासाठी कस्टमर येत असतात.
या लाईव्ह रोल आईस्क्रीम सेंटरवर फक्त सहा आईस्क्रीमच्या फ्लेवरपासून सोहेल यांनी सुरुवात केली होती. आता त्यांच्याकडे वेगवेगळ्या वीस ते पंचवीस प्रकारचे रोल आईस्क्रीम मिळतात.
आपली व्हरायटी साठ रुपयेपासून ते एक दीडशे रुपयेपर्यंत आहे. तर साठ रुपयेमध्ये एक रेग्युलर क्रशमध्ये येतात मँगो, सीता मँगो, स्ट्रॉबेरी, चिक्कू आणि तुम्हाला आता बटरस्कॉच अशामध्ये सिक्स्टीमध्ये येतात. मग नव्वदमध्ये आहेत ते आपल्याकडं प्रीमियममध्ये कि किटकॅटमध्ये आहे, कॅडबरीमध्ये आहे, ओरिओमध्ये आहे आणि कॉटन कँडी आहे, अशामध्ये फ्लेवर आहेत. आणि आता फ्रेशमध्ये आपल्याकडं मँगो, चिक्कू, तुम्हाला सीताफळ अशामध्ये फ्रेशमध्ये आपल्याकडं तयार करून देतो.
सर्वप्रथम किटकॅट घेतो आहे. किटकॅटनंतर बटरस्कॉचचा क्रश घेतो आहे आणि क्रश घेतल्यानंतर आपले फ्रेश मिल्क आहे, हे मिल्क त्यात टाकून ना हे मिल्क संपूर्ण एकजीव करून हे आईस्क्रीम असं बनवलं जातं. खाली आईसपॅड मशीन चालू आहे. त्यानंतर मशीनमध्ये पूर्ण असं तुमचं आईस्क्रीम तयार होतं आहे. साखर वगैरे पूर्ण फ्रेश मिल्क असते. हे पूर्ण बेस बनवलेला असतो. हा वेनिला बेस असतो.
हे रोलसाठी आईस्क्रीम पूर्ण रेडी झालेलं आहे. आता आता आपण आईस्क्रीमचे रोल करून घेऊ. पूर्णपणे असं पॅनवर पसरून घ्यायचं. हे आईस्क्रीमचे रोल आता तयार होतात. आपले आईस्क्रीम आता रेडी.
फेसबुक असेल, यूट्यूब असेल, इंस्टाग्राम असेल, याच्या माध्यमातून आपण भरपूर रोल आईस्क्रीमची कन्सेप्ट बघतो आहे, जे आपण इथे येऊन टेस्ट करू शकतो आहे. त्याच्यामध्ये मी भरपूर आईस्क्रीम खाल्ले आहेत, एकदम डिलिशियस अँड फॅन्टॅस्टिक असतात.
मी, माझा भाऊ आणि माझा चुलत भाऊ आम्ही तिघं सकाळी जॉब करून संध्याकाळी आम्ही हे पार्ट टाईम सात ते अकरा वाजेपर्यंत आमचं शॉप सुरू असतं.
लोकल एटीनसाठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.